या ठिकाणी नेहमीच मंचरमधील समस्या याच्यासाठी मी सगळीकडे फिरत असतो, प्रवास करत असतो. जनसंपर्क सेवा अभियान आम्ही चालू केलेलं आहे. त्या अभियानामध्ये शिंदेवाडी या ठिकाणी गेलो, त्याच्यानंतर आपण चांडोली, जुना चांडोली रोड आहे त्या ठिकाणी गेलो. त्यावेळेला सगळे ग्रामस्थ आपल्याकडे आले आणि सांगितलं की तुमची भेट पाहिजे आम्हाला ऑफिसला. त्यावेळेला ऑफिसला ही सगळी 60-70 जण ग्रामस्थ आले आणि त्यांनी सांगितलं ह्या कचरा डेपोमुळं आम्हाला खूप त्रास होतोय. मग ते म्हटले हे निवेदन देताना तुम्ही आमच्यावर पाहायला चला. मग आम्ही स्वतः मी यांच्याबरोबर गेलो, अंगणवाड्यांमध्ये गेलो, त्यांनी विहिरीचं पाणी दाखवलं, त्यांनी त्या कचरा डेपोपासून जवळ असलेल्या पोलीस क्वार्टर्स दाखवल्या, जवळ असलेले NA plots दाखवले जिथे शहरीकरणाला परवानगी दिलेली आहे. त्याच्यानंतर आदिवासी भागातील मुलींचं हॉस्टेल त्या ठिकाणी आहे, पोलीस स्टेशन आहे. तर ही सगळी जे प्रदूषण जे आहे ह्या सगळ्यांना त्रास होते. आजला त्या पोलीस क्वार्टरमध्ये कुणी राहत नाही आहे. त्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांचा आम्ही मुलाखत घेतलं तर त्या म्हटलं ज्यावेळेला कचरा उचलला जातो त्यावेळेला आम्हाला अंगणवाडी सोडून द्यायला लागतात. म्हणजे अशी परिस्थिती आम्ही अनुभवली. मग म्हटलं आपण याच्यावरती काहीतरी मार्ग काढला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा कचरा डेपो होत असताना तिथे किंवा त्याला मान्यता दिली, तिथं 4 कोटी 5 कोटीचा नवीन प्रोजेक्ट येतो. एवढा मोठा प्रोजेक्ट येत असताना ग्रामस्थांची ही ग्रामस्थ परत कार्यकर्ते समाजसेवा करणारे लोक ही जी गावाचे महत्त्वाचे घटक आहेत त्या लोकांना विश्वासात घ्यायला पाहिजे होतं. ज्या भागात प्रोजेक्ट होतं त्या भागातील लोकांना समजून सांगायला पाहिजे होतं. आम्ही म्हणत नाही का हा प्रोजेक्ट होणारच नाही, भविष्यात पण पोल्युशन होणार नाही, आम्ही मान्य करतो का प्रोजेक्ट चालू झाल्यानंतर बाबा हे पोल्युशन होऊ शकणार नाही आहे. पण हे सगळं करत असताना गावाला कोणतरी वाली आहे की नाही, तुम्ही नागरिकांना विश्वासात घेतलं पाहिजे. ज्या ठिकाणी प्रोजेक्ट होतोय त्या ठिकाणी विश्वासात घेतलं पाहिजे. हा 5 कोटीचा प्रोजेक्ट 5 एकर जागा Manchar गावची देत असताना आम्हाला कुणालाही विश्वासात घेतलं नाही, कुणालाही विचारलं नाही. म्हणजे मलाच नाही तर कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्त्यांना विचारलं नाही, ग्रामस्थांना विचारलेलं नाही. तर हा मनमानी कारभार अत्यंत चुकीचा आहे. दुसरी गोष्ट, हा आजची वस्तुस्थिती अशी का त्या ठिकाणी पोल्युशन होतंय, विहिरींचं पाणी खराब झालेलं आहे, हे सगळं आपण अनुभवतोय, शाळांना प्रदूषण होतंय. तर हे बंद करण्यासाठी तर आपण पर्यायी जागा शोधणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि जोपर्यंत पर्यायी जागा मिळत नाही तोपर्यंत महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड असेल, बाकीच्या एजन्सी आहेत साहेब, का त्या ठिकाणी ते कचरा उचलून नेतात. मग आपण आजला जर हिशोब काढला, जे आपण 1 कोटीचं टेंडर दिलंय त्या टेंडरच्या किमतीमध्ये आपल्याकडून इथून कचरा घेऊन त्यांना गव्हर्नमेंटनी स्वतंत्र डम्पिंग ग्राउंड दिली, त्यांना परवानग्या दिल्या, त्याचं वर्गीकरण करतात, त्याच्यावर प्रोसेस करतात, मग ते प्लास्टिकचा योग्य ठिकाणी वापर होतो. म्हणजे मंचरमध्ये टाकायची गरजच नाही. जोपर्यंत आपला प्रोजेक्ट चालू होत नाही तोपर्यंत मंचरमध्ये हा कचरा टाकू नये. आणि प्रोजेक्ट चालू झाल्यानंतर प्रायोगिक तत्वावरती आपण अनुभव घेऊ. जर पोल्युशन होतच नसेल, त्याच्यापासून कोणाला त्रास नसेल तर हा प्रोजेक्ट चालू करावा. पण तोपर्यंत आपण ह्या पर्यायी सगळ्या मार्गाचा अवलंब करावा. आमच्याकडे पण काही पार्ट्या आहेत का त्या आजचा ह्या भावानं कचरा घ्यायला तयार आहेत, तर तिथं नगरपंचायतचा फायदा होईल. म्हणजे प्रोजेक्टला विरोध नाही, प्रोजेक्ट ज्यांनी निधी टाकलाय त्यालाही विरोध नाही आहे, तर सगळ्यांचं स्वागत आहे. पण एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण 5 एकर जर क्षेत्र फक्त कचऱ्यासाठी गुंतवणार असो तर त्याच्यातून आपण किती उत्पन्न मिळवणार आहे? उत्पन्न मिळवत असताना त्याचा प्रदूषणाला काय त्रास होतोय का? त्या प्रोजेक्ट कचऱ्याच्या प्रोजेक्टच्या ऐवजी आपण तिथं काही एखादं इंजिनिअरिंग कॉलेज तर आहे आपल्याकडं, ITI college आणू शकतो का? अजून बाकी काही करता येऊ, म्हणजे मंचरमध्ये जागा फार मोठ्या शिल्लक नाही आहेत आता. मग जागेचा वापर करत असताना तुम्ही नागरिकांना विश्वासात घेतलं पाहिजे. या जागेचा वापर आपण कचरा व्यवस्थापनाकरता करतोय, मग आपल्याला त्याची प्रायोरिटी लावता येईल का? आजला मंचरमध्ये जागेची सगळ्यात प्रायोरिटी कशा करताय, मग आपण त्याचा उपयोग त्याप्रमाणे केला असता. हा कुणाला विश्वासात न घेता हा प्रयोग प्रकल्प आणलेला आहे आणि त्याच्यामुळं शेतकऱ्याचं, सर्वसामान्य माणसाचं, सगळ्यांचं जनजीवन जे आहे त्या प्रदूषणाच्या विळख्यात सापडत आहे. त्यामुळे हा प्रोजेक्ट सध्या जो कचरा टाकला जातो त्या ठिकाणी टाकायचं थांबून आम्ही जो पर्याय देतोय त्या पर्यायाचा निश्चितच बसून विचार करावा. तो पर्याय 100% बरोबर असेल आम्ही खात्रीपूर्वक सांगत नाहीत. सीओ साहेबांचं आमच्यापेक्षा ज्ञान निश्चितच चांगलं आहे. त्यांनी मंचरमध्ये सगळीच कामं चुकीची केली आहेत असं म्हणणं नाही आहे. त्यांनी आल्यानंतर चांगलं व्यवस्थापन चालू आहे, पण ह्या प्रोजेक्टबद्दल आमची 100% चुकीचं चाललंय असं आम्हाला वाटतंय. ते जर बरोबर असेल तर त्यांनी ते सिद्ध करावं आणि सर्व ग्रामस्थांचं, शेतकऱ्यांचं शंकेचं निवारण करावं आणि नंतर पुढील प्रोजेक्ट चालू करावा. तो चालू करत असताना लवकरच इलेक्शन लागलेले आहेत, तिथं लोकनियुक्त बॉडी यावी आणि सगळ्यांना विश्वासात घेऊन नंतर हा प्रोजेक्ट चालू करावं. त्या जे सगळ्यांचा विचार घेऊन त्या अर्थाने खऱ्या अर्थानं तो प्रोजेक्ट चालू होईल, एवढंच आमचं म्हणणं आहे. आमचा प्रोजेक्टला विरोध नाही, निधी आणणाऱ्यांना विरोध नाही, एवढे आमच्या माफक अपेक्षा आहेत. आम्ही या पत्रकार परिषदेतर्फे सीओ साहेबांकडे ह्या मांडतो.
प्रकल्पाला तुमचा विरोध नाही, नेमकं काय म्हणायचं तुम्हाला?
प्रकल्पाला नाही आहे, प्रकल्पाला विरोध नाही, पण प्रकल्प करताना जी जागा निवडतोय आपण ती जागा प्रायोरिटी ठरवली का? सगळ्या ग्रामस्थांना आपण विचारात घेतलंय का? हो, ह्या प्रकल्पाच्या ऐवजी अजून खूप प्रकल्प आहेत का तिथं आपल्याला खऱ्या अर्थानं मंचरला गरज आहे. मग आपण हा प्रकल्प करत असताना बाजूला पर्याय आहेत आपल्याकडं का? बाकीच्या एजन्सी या ठिकाणी येऊन कचरा घेऊन जातात, ऑलरेडी त्यांचे प्रोजेक्ट तयार झालेले आहेत आणि ते त्या कचऱ्यावरती व्यवस्थापन करतायत ते. मग भोसरीचा कचरा जातो, चाकणचा जातो, तळेगावचा जातो, राजगुरुनगरचा जातो, त्याच एजन्सी आपल्याकडनं घेऊन जायला पण तयार आहे. आणि आम्ही जर हिशोब काढला तर आजला मला वाटतं आपण जो खर्च करतोय आजला त्या खर्चाच्या कमी खर्चामध्ये सुद्धा हा मार्ग निघतोय त्याच्यामध्ये. जे माझं जे ज्ञान आहे त्याच्यानुसार मला जी मिळालेली माहिती आहे ती अशी आहे की आपण त्याच्यात मार्ग काढू शकतो.
हा प्रकल्प रद्द जर झाला नाही, समजा तुमची जी मागणी पूर्ण झाली तर तुमचा येणाऱ्या दिवसामध्ये काय इशारा आहे?
हा जर रद्द झाला नाही तर ग्रामस्थ, शेतकरी जे ह्या प्रकल्पामुळं ज्यांना त्रास होणार आहे ही सगळी लोक या ठिकाणी एकत्रित बसून आम्ही निर्णय घेऊ. पहिल्यांदा सर्व जे पदाधिकारी आहेत किंवा सर्व पक्षाची लोक आहेत यांच्यावर आम्ही एक मीटिंग करू चांगली. सर्वपक्षीय आंदोलन या ठिकाणी चालू करायला लागेल आपल्याला. हा विचार सगळ्या पक्षांच्या बैठकीत मांडून आपण तो निर्णय घेऊ त्याच्यामध्ये. मग तालुक्याचे आपले प्रतिनिधी आहेत, वळसे पाटील साहेब असतील, शिवाजीराव दादा असतील, यांनाही विश्वासात घेऊ, यांच्यावर एकदा मीटिंग करू आणि सगळे मिळून मार्ग काढू याच्यामध्ये.
याबाबत शिवनशी आपली चर्चा झाली?
सीओनशी चर्चा झाली माझी.
पण त्यांचं काय उत्तर येते, काय सांगतायत ते?
त्यांचं म्हणणं आहे की हा प्रोजेक्ट चालू झाल्यानंतर आपल्याला निश्चित फायदा होणार आहे, भविष्यात होणार आहे, आम्हाला मान्य होणार का नाही माहीत नाहीये, पण त्यांच्यावरती जरी विश्वास ठेवला आपण, आमच्या अडचण नाही, त्यांनी विश्वास ठेवला, पण तोपर्यंत तुम्ही कशाला आता जे व्यवस्थापन होतंय त्याचं तो आपण कशा करता रिस्क घ्यायची? समजा भविष्यामध्ये होणार आहे, झाला, त्याचे रिझल्ट आपल्याला माहीत नाहीये. असे प्रोजेक्ट कुठे चालले तर त्यांनी फक्त जिल्ह्यामध्ये बारामतीचं नाव सांगितलं. बारामती आणि आपले बाकीच्या जिल्ह्यामध्ये नगरपंचायतीमध्ये खूप मोठा फरक आहे. बारामती खूप पुढे गेलेलं आहे, ते प्रोजेक्ट चालू शकतात, त्यांचं उत्पन्नाचं साधन असेल, त्यांच्याकडे सगळ्या गोष्टी असतील. बारामती सोडून त्यांनी कुठलंही सांगितलं का असा प्रोजेक्ट महाराष्ट्रामध्ये किंवा याच्यामध्ये चालू आहेत आणि ते सक्सेस झालेले आहेत. मग आपण त्या ठिकाणी आजला आपण नव्यानं नगरपंचायत होते तर आपण एवढा मोठा निधी त्या ठिकाणी का टाकावा? तोपर्यंत आपण पर्यायी मार्ग निवडावेत आणि मग लोकनियुक्त बॉडी आल्यानंतर किंवा ह्या सगळ्यांची एक बैठक झाल्यानंतर त्याच्यातून निर्णय घेता येईल आपल्याला. तोपर्यंत एवढी घाई करायचं काय कारण आहे?
याचा जो अपरिहास होतोय का त्या ठिकाणी लोकांना बराचसा त्रास सहन करावा लागतोय का, काय सांगाल याबाबत?
100% लागतो, 100% लागतोय त्रास. आपण तुम्ही मी स्वतः गेलोय त्या ठिकाणी, तुम्ही पण गेलात तिथं तर समजेल तुम्हाला, नाही तर ही लोक कशा करता विरोध करतील मला सांगा. काहीच कारण नाही. विहिरींची पाणी खराब झालेली आहेत, त्याचा अगदी टेस्ट करा तुम्ही. त्याच्यानंतर वास येतोय हे मी स्वतः जाऊन पाहिलेलं आहे. नंतर हा कचरा सगळा बाहेर इकडे तिकडे फिरतोय, त्याच्यानंतर ते जाळला जातोय. या सगळ्या गोष्टी आहेत ना, अडचणीच्याच आहेत ना. याच्यातनं गावाचा खूप मोठा काय विकास होणार आहे, गावाचं भवितव्य बदलणार आहे. एवढ्या मोठ्या जागा आणि एवढा मोठा निधी टाकून का गाव कंप्लीट बदली होणार आहे. कचऱ्याचा समस्या ही 100% म्हणजे खूप महत्वाची आहे, पण ती महत्वाची असताना त्याला जर पर्याय असेल आपल्याला तर एवढी मोठी जागा 5 एकर जागा गावाची जर गुंतवायची असेल तर त्याला जर पर्याय असेल तर ती जागा सध्या तरी हे करण्यात अडचण नाही. मग आत्ता नव्यानं नगरपंचायत होते, त्याच्यानंतर बाकीची गावं समाविष्ट होणार आहे. मग त्यावेळेला ह्या भौगोलिक रचनेचा विचार करता येईल, बाबा हे डम्पिंग ग्राउंड कुठं असावं. शेवाळवाडींनी प्रस्ताव दिलाय, माझ्या माहितीप्रमाणे दिगोटवाडींनी प्रस्ताव दिलाय.
बाकीची गावं प्रस्ताव देत आहेत का आम्हाला नगरपंचायतमध्ये विलिनी करून घ्या. मग त्यावेळेला आपल्याला हे ग्राउंड कुठं करायचं नक्की, त्यावेळेला आपल्याला विचार करता येईल. आज ही समस्या एवढी महत्त्वाची नाही. आज नवीन पाईपलाईनचं पाणी सगळीकडे गेलं नाही. आज Manchar शहरातले सगळे रस्ते नीट झाले नाहीत. मंचरची वाहतूक व्यवस्था व्यवस्थित झालेली नाही. मंचरची सार्वजनिक शौचालयांची व्यवस्था व्यवस्थित नाही आहे. मंचरची ट्रॅफिकची व्यवस्था झालेली नाही आहे. मंचरचं बाजारपेठेतील जी नवीन आता आपण गाळे वगैरे बांधले, याचा रिझल्ट जर पाहिले आपण तर आज एवढा मोठा निधी त्या ठिकाणी आला. त्यावेळेला आम्ही म्हणत होतो का थांबा जरा, नीटनेटके सगळ्यांना विचारात घ्या. आज त्या ठिकाणी लोक जाऊन बसत नाहीत. आजला लोक रस्त्यावर बसतात. करोडो रुपये खर्च करून जर लोक रस्त्याला प्रेफरन्स देत असतील तर हे प्रोजेक्ट करताना 100% आपण विचार केला पाहिजे. हे चुकीचे झाले तर असं नाही, पण ते जनसामान्यांची त्याच्यामध्ये भागीदारी पाहिजे, वैचारिक भागीदारी पाहिजे. आणि ती भागीदारी वैचारिक आली तर त्याच्यातून चांगले मार्ग निघतात. हे आमचं म्हणणं आहे. आम्हाला प्रोजेक्टला, विकासाला, निधी आणण्याला, निधी आणलाय त्याला विरोध 100% नाही. लोक सांगतात
स्वच्छ पर्यावरण राहण्याकरता महाराष्ट्रामध्ये तसेच भारत देशामध्ये अनेक अशा पर्यावरणपूरक संस्था आहेत ज्या या कचऱ्यापासून CNG gas बनवतात, इतर काही बाय प्रॉडक्ट बनवतात, सेंद्रिय खतं बनवतात. असे काही प्रोजेक्ट तुम्ही सीईओ साहेबांच्या निदर्शनास आणून दिलेत का? काही प्रस्ताव ठेवलेत का त्यांनी?
100% आहेत, 100% आहेत. तर आमचं तेच म्हणणं आहे का आम्हाला विश्वासात घ्या, हे सगळं करत असताना विश्वासात घ्या. आपण गडकरी साहेबांनी केलेली आपण नागपूरची जी आहे त्या ठिकाणची महानगरपालिका आहे त्या ठिकाणी निश्चित विजिट देऊन झाली पाहिजे. ते सांडपाणी पण विकतायत आणि कचरा पण विकतायत, त्याच्यावरती आजला सगळी बस व्यवस्था त्या ठिकाणी त्यांची चालू आहे. तर आपण एवढी घाई का करावी का फक्त सेंद्रियच आपण हे करू शकतो असं काही नाही आहे. त्याच्यापासून अजूनही जे ज्या वेळेला खऱ्या अर्थानं नगरपंचायत अस्तित्वात आल्यानंतर 1-2 वर्ष जातील तर त्यावेळेला आपल्याला करता येईल, ते प्रोजेक्ट आपल्याला करता येईल. आज आपण ही जागा मग परत आपण त्याचं काहीतरी वेगळं हे करा, खर्चिक बाजू परत हे करा, तर थोडं वेट अँड वॉच केलं तर आपल्याला नक्की काय करायचंय ते समजेल आपल्याला. भविष्यातलं Manchar कसं असणार आहे, भविष्यातली नगरपंचायत कशी असणार आहे हे आज आपण सांगू शकत नाही. की किती लोकसंख्या वाढणार आहे हे आज सांगू शकत नाही. आपण जो प्रोजेक्ट करतोय आपण आजला जे काही 7 टन पर डे हा कचरा तयार होतोय हा सांगितलंय त्यांनी, ॲक्च्युली आपण मोजलेला नाही, आमच्या माहितीप्रमाणे तो 3-3.5 टनच तयार होतोय रोजचा. तर ते आजला भविष्यामध्ये 10 टन 20 टन कचरा जर होणार असेल तर त्याचं व्यवस्थापन करताना आपल्याला अंदाज येईल, परत डबल डबल त्याच्यावरती खर्च होणार नाही आहेत. म्हणून आपण ही घाई न करता त्या शेतकऱ्यांच्या पण समस्या दूर होतील, तो पर्याय जो आहे आपल्याकडे लोक घेऊन जाणार आहेत तो त्याच्यामध्ये निवडावा अशी आमची माफक अपेक्षा आहे.
राहणार शिंदेवाडी. माझ्या आजूबाजूला पलीकडून थोरातमाळा, इकडं लोंढेमाळा, शिंदेवाडी असा परिसर असून Manchar ग्रामपंचायतीकडून सन 2000 ते 2001 सालापासून कचरा टाकला जातो. ह्या कचऱ्यामुळे आजूबाजूला भयंकर अशी दुर्गंधी पसरते. त्यावेळी माझ्या माहितीप्रमाणे 20-25 वर्षापासून हा कचऱ्याचा समस्या सबंध सगळ्या लोकांना म्हणजे विद्यार्थी असू, शाळेत जाणारे, शेतकरी असू, सगळ्यांना यात कचऱ्याचा खूप त्रास होत आहे. त्यावेळेला तो कचरा पेटून दिल्यामुळे त्याची दुर्गंधी आणि त्या धुरामुळे श्वसनाचे विकार वगैरे बरेचसे लोकांना झालेले आहेत. त्यापासून निघणारे वायू म्हणजे कार्बन डायऑक्साईड, कार्बन मोनॉक्साईड वगैरे अनेक प्रकारचे विषारी वायू यामुळे लोकांना त्यावेळेला म्हणजे 20-22 वर्षापासून श्वसनाचे वगैरे आजार बऱ्याच लोकांना दम्याचे आजार झालेले आहेत. त्या संदर्भात आपण म्हणजे सगळ्या ग्रामस्थांच्या मदतीने आम्ही 2013 पासून पत्रव्यवहार केलेले आहेत. Manchar ग्रामपंचायतीला पत्रव्यवहार केलेत, ग्रामसेवक अधिकारी म्हणजे ग्रामविकास अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार केले होते त्यावेळेला. त्यानंतर Manchar ग्रामपंचायतीला आपण निवेदन दिलं होतं कचरा डेपो हलवण्यासंदर्भात 8/11/2013 सालापासून. त्याच्यानंतर एक पत्र आपण Manchar पोलीस स्टेशनला दिलं होतं, 31/5/2014ला पण दिलं होतं. त्यानंतर पंचायत समितीचा आरोग्य विभाग, तालुका आरोग्य अधिकारी यांना पण आपण एक पत्र त्यावेळेला 31/5/2014ला दिलं होतं. त्यानंतर माननीय गट विकास अधिकारी साहेब आंबेगाव तालुका त्यावेळेला त्यांना पण आपण एक ह्या कचऱ्या संदर्भात एक पत्र दिलं होतं. माननीय आदरणीय खासदार शिवाजीराव आढळराव पाटील साहेब यांना पण आपण त्यावेळेला एक पत्र दिलं होतं. आणि माननीय तहसीलदार साहेब आंबेगाव त्यांना पण त्यावेळेला आपण एक लेटर दिलं होतं. जिल्हा परिषदेचा आरोग्य विभाग पुणे जिल्हा त्यांना पण आपण एक त्यावेळेला पत्रव्यवहार केला होता. त्यावेळचे आरोग्यमंत्री आदरणीय सुरेश शेट्टी साहेब यांना पण आपण एक लेटर दिलं होतं आणि पुणे जिल्हा परिषदेचा आरोग्य विभाग यांच्याशी आपण पत्रव्यवहार केले होते. तर या सगळ्यांनी Manchar ग्रामपंचायतीला त्यांनी सूचना केल्या होत्या का तिथं लोकांचा विरोध आहे त्या गोष्टीला, का तिथं कचरा डेपो तुम्ही कचरा टाकू नका किंवा पर्यायी व्यवस्था करा. आजूबाजूला 300 मीटरच्या अंतरावर वस्ती आहे. आशिया खंडातली सगळ्यात मोठी रयत शिक्षण संस्था तिथे आहे, अण्णासाहेब आवटे कॉलेज आहे. या सगळ्या गोष्टी आणि लहान लहान मुलं तिथं जातात. बरं, शेतकऱ्यांना एकच समस्या नाहीये, शेतकऱ्यांना अगदी गाईच्या चाऱ्यामध्ये तो कचरा जात होता हवेने उडून.
सापांची भीती होती. अनेक म्हणजे त्या धुरापासून श्वसनाचे विकार असतील, अशा काही गोष्टी होत्या, पण दखल काही घेतली नाही. आणि आता माझ्या माहितीप्रमाणे असं कळलं आहे की ह्या घनकचरा व्यवस्थापनासाठी शासनाने आता 4-5 महिन्यापूर्वी जागा पण मंजूर करून दिली. कोणत्याही वाडी वस्तीतल्या ग्रामस्थांना किंवा कुणालाही विश्वासात न घेता, आम्हाला कोणत्याही प्रकारची कल्पना न देता तिथं ती जागेला मंजुरी देण्यात आली आहे. तर आमच्या सगळ्या आजूबाजूच्या परिसरातील सगळ्या लोकांचा ह्या कचरा, घनकचरा व्यवस्थापन ह्या कचरा डेपोला आमचा विरोध आहे. आमची मागणी अशी आहे की तो कचरा डेपो तात्काळ कुठेतरी, आम्ही सांगू शकत नाही, पण कुठेतरी शासनाने निर्जन वस्ती जिथं बुवा कुणाला त्रास होणार नाही, आमची भावना अशी नाही का आमच्यापासून हलवान लोकांना कुणाला त्रास व्हावा, कुठंतरी निर्जन वस्ती किंवा कुठं आजूबाजूला काही नाही असे कुठेतरी गायरान जागा वगैरे शोधून त्यांनी पर्यायी व्यवस्था करावी असं आमचं मत आहे. गेली 20 ते 22 वर्ष आम्ही सगळे, मग त्याच्यात सगळे वयोवृद्ध असतील, तरुण मुलं असतील, कॉलेजला जाणारे किंवा लहान मुलं असतील, सगळ्यांना याचा त्रास आम्ही 20-25 वर्ष झालं काढत आहोत. माननीय संजय शेठ थोरात आमचे मार्गदर्शक यांच्या कानावर आम्ही घातलं आणि सगळ्यांनी आज आम्हाला एवढी मोलाची साथ दिली. आम्हाला तुमच्याकडून हीच अपेक्षा आहे का तुम्ही पण आम्हाला काहीतरी मदत कराल या संदर्भात. एवढंच मी बोलतो.
नमस्कार, माझं नाव आतिश थोरात. मी मंचर जुना चांडोली येथील रहिवासी असून आहे आणि विषय असा आहे का जो प्रस्तावित कचरा डेपो किंवा कचरा व्यवस्थापनचा प्रकल्प आहे हा जुना चांडोली रोड आवटे कॉलेजच्या तिथे होत आहे. तर मेन विषय असा आहे का जो कचरा डेपो जिथे होतोय त्याच्या एक 500 मीटरच्या आतमध्ये अण्णासाहेब आवटे कॉलेज आहे, आपण इथे बघू शकता. तर एक 500 मीटर अंतरावर आवटे कॉलेज आहे, शिंदेवाडी 300 मीटर अंतरावर आहे. परत हा जुना चांडोली परिसर आहे, हा 500 मीटर आहे. परत तिथं एक 400 मीटर अंतरावर मंचर पोलीस स्टेशन आहे. तर आमच्या पिण्याच्या पाण्याचे मेन स्तोत्र विहिरी वगैरे असतील हे तिथं एक 400-450 मीटर अंतरावर आहे. आणि प्रस्तावित मंचर सिटी नवीन येणे प्लॉट झालेत हे कमीत कमी 350 मीटर अंतरावरती आहेत. त्यानंतर आता आमचं मेन असलं दावण मलिक देवस्थान हे फक्त त्या कचरा डेपोपासून एक तर फक्त 150 मीटर अंतरावर. आणि जर शिवसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे का आम्ही ज्या मंजुरी आणल्यात पर्यावरण नियंत्रण प्रदूषण नियंत्रण मंडळ असो किंवा इतर काही असतील, या सर्वांच्या याच्यामध्ये 500 मीटर अंतरामध्ये हे सगळं नकोय, नागरी वस्ती नकोय, काही नकोय, पण हे सगळं त्या 500 मीटरच्या आतमध्ये येते, ज्याचा त्रास म्हणजे आम्ही सर्वजण तिथंच आहेत, ज्याचा त्रास आम्हाला खूप होतोय. आणि त्यांचं असं म्हणणं येतं का कचरा डेपो आम्ही म्हटलं तिथं नको, का पर्यायी जागा द्या. मंचर नगरपंचायत हद्दीमध्ये पर्यायी जागा खूप उपलब्ध आहेत, त्याचा विचार सीओनी करावा आणि पर्यायी जागा त्यांनी शोधून द्यावी. जागा भरपूर आहेत, शोधल्या तर सापडतील, भरपूर पर्यायी आहेत, त्याच्यावर फक्त त्यांनी सकारात्मक विचार करावा आणि आमचं आरोग्य धोक्यात न घालता आणि अजूनही कोणाचं आरोग्य धोक्यात येऊ नये अशी काळजी घेऊन कचरा व्यवस्थापन प्रकल्प करावा, एवढीच आमची मागणी आहे. आणि त्यांनी
तर नगरपंचायतीच्या सीओंच्या म्हणण्यानुसार त्यांनी आरोग्य विभाग किंवा बाकीच्या विभागांकडून परमिशन घेतल्या असतील तर त्याच्या आजूबाजूला 500 मीटरच्या अंतरावरती वस्ती नसताना सुद्धा परमिशन कशा दिल्या गेल्या, हा विषय महत्त्वाचा. आणि त्याच्यानंतर आम्ही नगरपंचायतीला पत्रव्यवहार केला होता, निवेदन दिलं होतं 15/10/2024ला. तर त्यांनी आम्हाला असं सांगितलंय का पर्यायी जागा उपलब्ध झाल्यानंतर तुम्हाला सांगण्यात येईल का घनकचरा व्यवस्थापन दुसरीकडे हलवण्यात येईल, अशी पुढील कारवाई सर्व नागरिकांना विचारात घेतल्यानंतरच केली जाईल असं सांगण्यात आलेलं आहे.
Manchar नगरपंचायतीचा जो काही आता प्रस्तावित कचरा डेपो आहे, त्या कचरा डेपोपासून जी काही बाधित लोक आहेत, तर आम्ही आज हे शेकडोच्या संख्येने आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि पत्रकार परिषद घ्यायचं कारण असं आहे की आता जो Manchar नगरपंचायत जी आहे, जी कचरा डेपो आता ज्या ठिकाणी चालू आहे, तर ती येणारी आजूबाजूची वस्ती आहे, विकासवाडी असेल, जाधवमळा असेल, थोरातमळा असेल, बागलमळा असेल, कराळेमळा असेल, लोंढेमळा असेल, वृंदावन सोसायटी असेल, तसेच एकलहऱ्याचा लोंढेमळा असेल, एकलहरे गाव असेल, शिंदेवाडी असेल, ही सर्व या वस्त्या आहेत त्या कचरा डेपोपासून 300-400 मीटर 500 मीटर अंतरावरती आहेत. यापूर्वी या वस्त्यांना या कचरा डेपो पासून जो काही त्रास होता याबाबत नगरपंचायतीकडे या वस्तीतल्या लोकांनी वारंवार तक्रारी केल्या होत्या. तरी या तक्रारी विश्वासात न घेता नगरपंचायतीचे अधिकारी त्या ठिकाणी कचरा डेपो करायचा घाट घालतायत. महत्वाचं म्हणजे हा जो कचरा डेपो आहे, आता मी ज्या वस्त्यांची नावं सांगितली तर अंदाजे 7 ते 8 हजार लोक या वस्तीमध्ये राहत आहेत. तर याहून विचार करा की एवढी मोठी वस्ती असताना नगरपंचायतीने जो काही या ठिकाणी कचरा डेपो करायचा घाट घातलाय हा नक्की योग्य आहे का? तर आता इथून मागे जो काय आम्हाला त्रास होतोय तो आम्ही आज तुम्ही पाहायला आले तर आमच्या तिथं जे काही पाण्याचे स्रोत आहेत, ज्या ज्या ठिकाणी आमची लहान बाळ मुलं आम्ही पाणी पितो, तर असे पाण्याचे स्रोत त्या ठिकाणी खराब झालेले आहेत, पाणी काळे झालेले आहे त्या ठिकाणी. आता ह्या ज्या वस्त्या आहेत ह्या कचरा डेपोच्या 300-400 मीटर अंतरावरती दोन अंगणवाड्या आहेत, एक अण्णासाहेब आवटे कॉलेज आहे, एक शाळा आहे, त्याचप्रमाणे एक प्री स्कूल आहे त्या ठिकाणी. आणि ही अशी शाळा आहेत. अक्षरशः ज्यावेळी कचरा त्या ठिकाणी टाकला जातो आणि कचऱ्यावरती कचरा जेसीबीने हलवला जातो त्यावेळेस त्या ठिकाणच्या शाळा अंगणवाड्या असतील ह्या सोडून द्याव्या लागतात. ते एवढा घाण उग्र त्या कचरा डेपोचा त्या ठिकाणी वास असतो. ह्या वासामुळं आम्ही तर हैराण आहेच आहे, पण झालेल्या पाण्यामुळं आज आम्हाला जे काही आजार झालेत ज्याच्यामध्ये बाबा आमचं कॅन्सर सारखे असतील किंवा त्या जे काय कधी कधी कचरा जाळला जातो, मागं एकाने बातमी पण केली होती त्याची जाळल्याची, तर ह्या कचऱ्यामुळे आमच्या आज फुफ्फुसाचे आजार आम्हाला त्या ठिकाणी झालेले आहेत. वारंवार तक्रारी करूनही ही नगरपंचायत त्या ठिकाणी जे काही बांधकामाचा असेल किंवा कशाचा घाट घालतंय आणि का घाट घालतंय हा मोठा प्रश्न आहे. आणि ह्या 7 ते 8 हजार लोकांच्या आयुष्याची खेळून नक्की नगरपंचायतीला मिळणार काय, याचाही विचार नगरपंचायतीने त्या ठिकाणी करावा. त्या कचरा डेपोला आमच्या नागरिकांचा विरोध हा पहिल्यापासून कायम राहणार आहे. त्या ठिकाणी कचरा डेपो त्या ठिकाणी हलवावा आणि तेथे कचरा टाकू नये अशी आमची या ठिकाणी पूर्णपणे आम्ही सर्व जो बाधित शेतकरी आहोत ही आमची त्याच्यामध्ये भूमिका आहे. अक्षरशः आम्ही व्यवसाय शेतकरी म्हणून ज्यावेळेस शेतात जातो त्यावेळेस शेतामध्ये आमच्या प्लास्टिक कचरा त्या ठिकाणी उडून आलेला असतो, गायांच्या चाऱ्यामध्ये प्लास्टिक कचरा असतो. त्याच्यामुळे आम्हाला आज दुग्ध व्यवसायाला, शेतीच्या व्यवसायाला या कचरा डेपोमुळे अडचण येत आहे. आता विषय असा आहे की त्या ठिकाणी बांधकाम करून जर जे नगर पंचायतीचे सीओ आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आपण त्याच्यावर प्रक्रिया करणार आहोत किंवा काय करणार आहोत, पण मात्र कचऱ्याचा त्याच्यामुळं पुढेही आम्हाला त्रास कमी होणार नाही, कारण या ठिकाणी आम्ही भरपूर ठिकाणी पाहिलं आजूबाजूच्या लोकांना हा त्रास होतच आहे. दुसरा असं का तिथून मंचरची जी पाणी पुरवठा योजना आहे टाकीची त्या ठिकाणी 500 मीटरच्या अंतरावरती आहे. तसं पाहायला गेलं तर नगरपंचायतीचं असं म्हणणं आहे का त्यांनी बऱ्याचशा विभागांच्या परवानग्या घेतल्या आहेत, पण तसं माझ्या ऐकू माहितीनुसार ज्या काही परवानग्या आहेत त्याच्यामध्ये 500 मीटरच्या आतमध्येच आदिवासी मुलांचे वसतिगृह असेल, रयत शिक्षण संस्थेचे लहान मुलांचे इंग्लिश मिडियम स्कूल असेल, मंचर सिटी म्हणजे ज्या ठिकाणी मोठी मंचर सिटी बसणार आहे नवीन ते आहे, पाणी पुरवठे स्रोत आहेत, 500 मीटर जुना चांदोलीची वस्ती आहे, मंचर पोलीस स्टेशन अक्षरशः तिथून हाकेच्या अंतरावर आहे. त्याचबरोबर अण्णासाहेब आवटे कोल्हे असेल, शिंदेवाडी असेल, ही सगळे जे वस्त्या आहेत किंवा हे सगळं आहे, जर हे जर काय जर तसं पाहायला गेलं तर 500 मीटरच्या आतमध्ये कचरा डेपो करायचा नसतो या सगळ्या याच्यापासून, त्या विभागांना दिसलं नाही का? का नुसतं कुठंतरी कार्यालयात बसून हे सगळे त्यांनी रिपोर्ट बनवले आहेत का? आणि दुसरं असं का ठीक आहे हे सगळं आहे, पण आज कचरा जो काही कचरा आहे तो कचरा घेऊन जाणाऱ्या कंपन्या असतील किंवा खरेदी करणाऱ्या कंपन्या असतील, जर या कंपन्या असताना जर त्या ठिकाणी आज जर 5-6 कोटीचं जर बांधकाम करायचंय, ते बांधकाम कशासाठी करायचंय? आज तसं पाहायला गेलं तर कचऱ्याची व्यवस्था होतीये का नुसतं मंचरचे ठेकेदार पोसायचं म्हणून हे बांधकाम करायचे आहेत का सीओंना? जर व्यवस्था होतीये, लोकांचा आरोग्याचा प्रश्न त्याच्यातून मिटतोय, तर फक्त ज्या पद्धतीने फक्त त्यातून पुढे 2 रुपये मिळतील किंवा हे मिळतील हे त्याच्यातून पाहायचंय का? तर आमचा या कचरा डेपोला पूर्णपणे हा विरोध असणार आहे. जर यदा कदाचित येणाऱ्या काळामध्ये जर कचरा डेपोच्या ठिकाणी येणाऱ्या गाड्या जर त्यांनी बंद केला नाही, कचरा टाकायचा बंद केला नाही, तर आम्ही तिथं कचरा पडून देणार नाही, आम्ही गाड्या त्या ठिकाणी येऊन देणार नाही, आम्ही अक्षरशः गाड्यांपाशी झोपू. पण त्या ठिकाणी आम्ही येणाऱ्या काळामध्ये जर लवकरात लवकर त्या ठिकाणी कचरा टाकायचा बंद केला नाही तर आम्ही आंदोलनाचा पवित्रा घेतलेला. आम्ही वेळ वेळ पडल्यानंतर आम्ही येणाऱ्या काळामध्ये आमरण उपोषणही करणार आहोत. मात्र त्या ठिकाणी कचरा डेपो हलवावा अशी आमच्या सर्व बाधित शेतकऱ्यांची पूर्णपणे आणि ठाम मागणी आहे. आमचा कोणत्याही विकासाला विरोध नाही, पण पर्याय उपलब्ध असताना आमच्या 7 ते 8 हजार लोकवस्ती असणाऱ्या लोकांच्या आरोग्याशी खेळायचा नगरपंचायतीला काय अधिकार, असा आमचा सिवनला प्रश्न आहे.
त्या ठिकाणी जे कचरा टाकतात त्या ठिकाणी ते जे वेस्ट येतं मटेरियल, अन्न त्यामध्ये असतं, त्या ठिकाणी अनेक कुत्री पण त्यावर जगत असतात, त्या ठिकाणी हैदोस घालतात, त्यापासून काही त्रास होतो का?
तसं पाहायला गेलं तर त्या ठिकाणी जे काय वेस्ट येतं, मग ज्या पद्धतीनं सीओ जरी सांगत असले, सीओ कागदावर सांगतात का वेस्ट इकडे आम्ही देतो तिकडे देतो, पण आम्ही ज्यावेळी ग्राउंडला जातो आम्ही तिथंच राहतो. पाहिल्यानंतर तिथं जे काही चिकन सेंटरचं वेस्ट असेल किंवा आमच्या काळात फोटो सुद्धा आहेत, फोटो आहेत का ते? हा, का ज्याच्यामध्ये आम्ही आता 4 दिवसापूर्वी गेलो होतो त्या ठिकाणी, तर आम्हाला ते मेडिकल वेस्टही त्याच्यामध्ये दिसलं. तर ठीक आहे, जे काही असेल ते मेडिकल वेस्ट असेल किंवा असेल, पण त्याचा जो काही त्रास आहे, तिथं कुत्रे असतील किंवा हे असतील, हा त्रास आम्हाला तिथं आहेच, कंपल्सरी आहेच आहे. तर ते विषय नाही, त्याचे आमच्याकडे फोटो सुद्धा आहेत. मेडिकल वेस्ट सहित चिकनचं जे काही असतं वेस्टेज ते त्या ठिकाणी 100% आहे. आणि त्याच्यामुळे दुर्गंधी भयानक त्या ठिकाणी सुटते. तुम्हाला सांगितलं की मी ते मुलांना ऐनवेळी दुपारी जर मशीन चालू झालं तिथं उकरायला तर मुलांना सोडायला लागतं. अक्षरशः कल्चर जरी मारलं तरी वास थांबत नाही, दुर्गंधी थांबत नाही, एवढी भयानक परिस्थिती त्या ठिकाणची आहे.
मंगल कार्यालयाची घाण, हॉटेलची घाण, मंगल कार्यालयाची.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Vastav Marathi.